आपल्या वडिलांना कॉल केला होता. वडील तिला घ्यायला सासरी येणार होते, मात्र त्यापूर्वीच तिने टोकाचं पाऊल उचललं. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. अलका पवन मुटेकर असं या महिलेचं नाव आहे. अलका यांना एक दीड वर्षाची मुलगी देखील आहे. या घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. घटनेबाबत अधिक माहिती अशी की पती सतत दारू पिऊन छळ करायचा. वारंवार विनंती करूनही त्यांचे विवाहबाह्य संबंध थांबले नाहीत. हे कृत्य नातेवाईकांच्या मध्यस्थीनंतर थांबवण्याचे त्यांनी कबूल देखील केलं होतं, मात्र त्रास कमी झालाच नाही. शेवटी कंटाळून सहा महिन्याची गर्भवती असलेल्या अलका पवन मुटकर यांनी स्वतःचं जीवन संपवलं. बुधवारी मध्यरात्री दोन वाजता पती घरी परतल्यानंतर ही घटना निदर्शनास आली. आत्महत्येपूर्वी अलका यांनी आपल्या वडिलांना कॉल केला होता. वडील मुलीला घेऊन जाण्यासाठी येणार होते, मात्र अलका यांनी त्यापूर्वीच आपलं आयुष्य संपवलं. काही तासातच वडिलांना मुलीच्या मृत्यूचा कॉल गेला. या प्रकरणी जवाहरनगर ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी या प्रकरणात महिलेच्या पतीसह त्याच्या भावाला अटक केली आहे. अनेक लग्न होत नाहीत, त्यात अशा घटना घडत आहेत, अशा कमेंट्स आलेल्या आहेत. आजकाल नाती टिकणं खूप झालेलं आहे.